हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त आहात ना? तर मी प्रियंका तुमचं स्वागत करते आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात ही मल्हारपासून केलेली आहे. मल्हार हा संध्याकाळचा नाश्ता करतो आहे. तर त्याला आज मी केळीचा मिल्कशेक बनवलेला आहे. तो केळी खायला मागत नाही, त्याच्यामुळे मी असा हा नवीन प्रयोग करून बघितलेला आहे. पण त्याला आवडलं, त्याने खाल्लं. सगळं नाही खाल्लं, पण अर्धंच खाल्लं. मग पटापट त्याला फ्रेश केलं आणि मग त्याला सोफ्यावर बसवलं आणि कार्टून लावून दिलेलं आहे समोर आणि चणे खायला दिलेले आहेत, जेणेकरून थोडंसं पोट रिकामं असेल तर ते पण भरून त्याचं. आणि TV बघता बघता त्याला काहीतरी स्नॅक्स म्हणून असं दिलेलं आहे. आणि मग मला बाकीचे कामं पण आवरायचे आहेत. संध्याकाळच्या वेळेला घरात कोणीच नसतं, सो मला एवढा रिकामा वेळ मिळतो हा, तर मग पटापट मी कामं आवरते. तर सुरुवातीला मी फरशी, म्हणजेच मी लादी बोलतो आम्ही, लादी पुसून घेतलेली आहे. त्यानंतर हा मल्हारचा टॉवेल आहे. त्याला नवीन टॉवेल घेतला होता काल, म्हणजे एक हफ्ता झाला आम्ही घेऊन आलो डीमार्टमधून, तर तो तसाच ठेवलेला होता. तर म्हटलं चला आता कधी ना कधीतरी वापरायचाच आहे, तर मग त्याला आधी सुरुवातीला धुवून घेऊयात. तर गरम पाण्यामध्ये मी सकाळचे कपडे धुवून झाल्यानंतर ते गरम पाण्यामध्ये भिजत घातला होता. त्याच्यासोबत मी माझा टॉवेलसुद्धा भिजत घातला होता. आणि दिवसभरात मल्हारचे थोडेफार कपडे निघतात, सू वगैरे केलेले पॅन्ट्स वगैरे असतातच, तर मग ते सुद्धा सगळे धुवून टाकू म्हटलं, उद्या सकाळपर्यंत कशाला ठेवायचे. तर मग ते पण धुवायला बसलेत. तर गरम पाण्यामध्ये धुतला ना तर एकदम छान मस्त निघाला टॉवेल. तर नवीन अगदी सॉफ्ट आहे, मायक्रोफायबर बोलतात ना तशातला टॉवेल आहे आणि डीमार्टमधून घेतलेला हा टॉवेल आहे. खूप सॉफ्ट फॅब्रिक आहे याचं, लहान मुलांसाठी खूप मस्त आहे. तुम्ही जर कधी डीमार्टमध्ये तुमच्या जवळपास असेल डीमार्ट ना, तर नक्की जा आणि लहान मुलांसाठी नक्की असे छान छान टॉवेल्स घ्या, खूप छान मिळतात. तर त्याच्याबरोबर मी माझाच टॉवेलसुद्धा धुवायला घेतलेला आहे. तो पण म्हणजे जास्त मला घासायची गरज नाही लागत. हा महिन्यातून दोनदा तरी टॉवेल धुणं होतंच कसं पण, त्याच्यामुळे जास्त खराब नाही होत टॉवेल. तर तरी पण मी थोडाफार घासते आहे, कारण की त्याचा येलो कलर आहे ना, तर तो थोडासा काळपट होतो आणि त्याला आता 4-5 वर्ष झालेले आहे, तर थोडासा डल झालेला आहे तो. तर म्हटलं कपडे वगैरे धुवून झाले आणि मग दिवा, नेहमीची सवय आहे दिवा लावायची, पण आता सव्वा महिना आम्हाला दिवा लावायचा नाही आहे घरामध्ये, कारण की तुम्हाला माहिती आहे माझी जाव डिलिव्हरी झालेली आहे, तिला मुलगा झालेला आहे. तुम्ही ह्या आधीचा vlog बघितला नसेल तर बघून घ्या, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. तर मुलगा झालेला आहे, त्याच्यामुळे सव्वा महिना काही दिवा लावायचा नाही आहे, पण घरात अगरबत्ती धूप वगैरे आहे आणि संध्याकाळी तो जो सुगंध असतो ना धुपाचा, त्याची सवय झालेली आहे, त्याच्यामुळे मग ते धूप लावलं आणि त्याचा सुगंध घरामध्ये म्हटलं छान वाटेल, जरा प्रसन्न वाटतं. तर मग ते लावलं. त्याच्यानंतर पप्पा आणि मयूरभाऊ आले, म्हणजे माझे दीर आले.
बेबी झाल्यामुळे, मुलगा झाल्यामुळे सोसायटीमध्ये सगळेजण पेढे मागत होते. तर पप्पा 3-4 किलो पेढे घेऊन आले आणि मग त्यांना छोट्या छोट्या पॅकेट्समध्ये आम्ही दोघांनी भरलं आणि मग ते आता वाटायला निघाले होते. तर हे बघा, मल्हारनी एक पेढा घेतला आणि खाली लादीवर आहे ना त्यांनी तो असा भुगा केला त्याचा आणि असा खातोय तो. म्हणजे लहान मुलं कसे काय असे नवीन नवीन शोध लावतात मला समजत नाही. तर म्हणजे नीट व्यवस्थित खायचंच नसतं मुलांना, हे असं काहीतरी उद्योग करून खायचं असतं. मला समजत नाही का असं, म्हणजे लहान मुलांना अशा का आवडी, समजत नाही मला ते काय म्हणजे त्याच्यामागे कारण आहे. तर आज संध्याकाळपासून सोसायटीमध्ये स्पर्धा चालू होणार होत्या की आज संध्याकाळी महिलांसाठी cricket match ची स्पर्धा आहे, लहान मुलांसाठी रस्सीखेच आहे आणि बऱ्याच सगळ्या म्हणजे सगळ्यांसाठी स्पर्धा असतात. लहान मुलांपासून ते वृद्ध लोकांपर्यंतच्या सगळ्या लोकांच्या स्पर्धा असतात. दरवर्षी एक महिना ह्या स्पर्धा चालू असतात, पण ह्या वर्षी थोडंसं आटपतं घेतलेलं आहे, कारण की ह्या वर्षी बोर्डाचे एक्झाम खूप लवकर आलेले आहेत, त्याच्यामुळे काही स्पर्धा स्किप केलेल्या आहेत आणि काही काही पटापट घ्यायचं असं ठरवलेलं आहे. तर ह्या वर्षी पूजा दरवर्षीप्रमाणे पूजा ही फेब्रुवारी महिन्यात असते, पण ह्या वर्षी थोडी लवकर घेतलेली आहे, जानेवारी महिन्यातच पूजा ठेवलेली आहे. तर तुम्हाला मी दाखवेल आमच्या सोसायटीमध्ये काय काय स्पर्धा होतात आणि कसं कसं एकदम म्हणजे आपल्या स्कूलमध्ये कसे ॲन्युअल डे वगैरे सगळे सेलिब्रेट होतात तसंच सगळं केलं जातं. तुम्हाला मी दाखवेल, खूप छान मजा येते. तर आज cricket ची मॅच आहे, त्याच्यामुळे पटापट पटापट सगळा स्वयंपाक आवरून घेते आहे. भाजी सकाळी बनवलेली होती, थोडीशी भेंडीची पण होती, त्याच्यामुळे फक्त चपात्या बनवायच्या होत्या आणि भातच बनवायचा होता. तर एकीकडे मी भात शिजायला घातलेला आहे आणि पटापट असं चपात्या करून घेते आहे. पीठ मळून ठेवलं होतं 10-15 मिनटं आणि पटकन चपात्या करून घेतल्या. तर हे बघा, मी खाली आले, जेवण वगैरे करूनच खाली आले होते. तर म्हणजे 9, 9:30 वाजले होते. तर खाली लहान मुलींची म्हणजे या चौथी, पाचवी, सहावी ह्या वरच्या मुलींची रस्सीखेच स्पर्धा चालू होती. मुलींची झाल्यानंतर लगेचच मुलांसाठी पण रस्सीखेच स्पर्धा ठेवल्या होत्या. तर हे बघा चालू आहे, तुम्हाला दिसतं एकदम म्हणजे स्कूलमध्ये जसं असतं ना सेम तसंच वातावरण असं वाटतं की म्हणजे सगळे मोठे माणसंसुद्धा मुलांना इतकं छान चेअरअप करत असतात, खूप मजा येते.
मायरा मायरा, उसको पकड़ा, उसको पकड़, इनके बीच जाएगा वो.
तर तुम्ही बघा किती छान मजा येते ते. आणि मी मल्हारच्या मागे मागे होते, कारण की मल्हारलासुद्धा मला खाली घेऊन यावं लागलं, कारण की तो घरात राहणार आणि मी खाली येणार तर ते चांगलं नव्हतं वाटत मला. तर मी त्याला घेऊन आले खाली, पण तो मध्ये मध्ये असं पळायचा, त्याच्यामुळे मला जास्त गेमकडे बघता येत नव्हतं. पण मध्ये मध्ये मी थोडेसे व्हिडिओ शूट केलेले आहे, कारण की मला तुमच्यापर्यंत दाखवायचं होतं की माझं लाईफस्टाईल कसं आहे किंवा माझ्या आजूबाजूला कशा गोष्टी घडत असतात, कशा छान गोष्टी घडत असतात. आणि मी तुमच्यासोबत नेहमी छान छान गोष्टी शेअर करते. माझ्या आयुष्यातल्या ज्या गोष्टींचा प्रॉब्लेम आहे किंवा ज्या गोष्टी वाईट आहेत त्या मी तुमच्याबरोबर कधीच शेअर करणार नाही.
ओवी जिंकली, ओवीची दादाची टीम हारली.
तर हे बघा, आता महिलांची cricket स्पर्धा चालू झालेली आहे. म्हणजे 11 वाजलेले, 10:30ला सुरुवात झाली. तर ही बघा मी बॅटिंग करते आहे. म्हणजे वर्षभर कसलीही प्रॅक्टिस नसते, पण ह्यावेळेला बॅटिंग करतो कसं पण करून. फायनलपर्यंत जायचा विचार होता, ह्यावेळेस जिंकायचा विचार होता, पण 2 रननी आम्ही हारलेलो आहे. ठीक आहे, काही हरकत नाही. तर हे बघा मस्त खेळलो, खूप छान खेळलो. बघा तुम्ही व्हिडिओ.
रात्रीचा 1 वाजलेला आहे, पण ह्या मुलाला काही झोप येत नाही आहे. बघा, मी मॅच खेळायला थांबले तर हा सुद्धा खाली थांबले आणि मस्त लहान मुलांसोबत बॉल बॉल खेळतोय. हा अजिबात दमला नाही आहे किंवा काहीच, म्हणजे त्याला असं वाटत नाही की मी झोपावं किंवा काही, काहीच नाही. एनर्जी लेवल बघा त्याची, ती कुठून येते ह्या लहान मुलांमध्ये एवढी एनर्जी समजत नाही मला. तर अजून पण त्याला खेळायचंच आहे. 1-1:30 वाजत आलेला आहे मे बी. तर बघा काय म्हणजे बोलायचं, रोजचा टायमिंग ह्याचा हा 1:30-2 वाजवतो झोपायला. तर अशी मजा चालू होती मस्त. आणि आता हा महिनाभर पूर्ण अशी मजा चालू राहणार आहे. हर सॅटर्डे संडेला आमच्याकडे सोसायटीमध्ये खाली असे गेम्स चालू असतात आणि शेवटच्या दिवशी बक्षीससुद्धा देतात. विशेष म्हणजे कोण कोण कोणाचा फर्स्ट आला असेल, सेकंड आला असेल तर सगळ्यांना बक्षिसंसुद्धा दिले जातात, प्राईज दिले जातात. आणि ॲन्युअल डे म्हणजे गॅदरिंगसारखं आपले डान्ससुद्धा असतात, तर तुम्हाला ते सुद्धा मी दाखवणार आहे. त्याच्यामुळे माझे सगळे पुढचे व्हिडिओ बघा, तुम्हाला खूप छान मजा येणार आहे. तर हा चॉकलेट वाटत होता सगळ्यांना, मुलांनाच नाही तर सगळ्यांना वाटत होता. त्याने ऑलरेडी एक चॉकलेट घेतलं तर त्याच्याकडे अजून चॉकलेट मागत होता. असे म्हणता म्हणता त्यांनी 4-5 चॉकलेट त्याच्याकडनं घेतले आणि माझ्याकडे आणून दिले मला एक एक खोलून द्यायला. तर हे बघा, आणखी आमची एक मॅच झाली, एक मॅच बाकी होती. फायनलला आम्ही गेलेलो होतो. तर ही दुसऱ्या टीमची मॅच चालू आहे. तर असं खूप छान वाटतं आणि अशा सगळ्या सोसायटींमध्ये असं जर होत असेल ना तर म्हणजे खूप छान. मला असं वाटतं सगळीकडे असे व्हायला पाहिजेत. म्हणजे शाळेनंतर किंवा स्कूलनंतर आपण कुठे एन्जॉय करत असत तर हे सोसायटीमध्ये. मला नाही वाटत की मी शाळा आणि कॉलेजनंतर मी कधी cricket किंवा कुठले स्पोर्ट्स खेळली असेल. तर खूप छान मजा येते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय. श्री स्वामी समर्थ.